डॉक्टर्स ज्यावेळेला तुमची हिस्ट्री घेणार असतात, काही सिम्प्टम्स आपल्याला दिसणार असतात, त्यानुसार ते तुम्हाला गाईड करतात की ह्या टेस्ट गरजेच्या आहेत की नाहीत. पण basically thyroid function test, lipid profile, HbA1c आणि न्यूट्रिशनल डिफिशियन्सीसाठी व्हिटॅमिन B12 आणि D3 या टेस्ट जरूर पेशंट्सनी करून घ्याव्यात.
D3. थायरॉइड टेस्ट जरी नॉर्मल आल्या आहेत तरीही डॉक्टर ट्रीटमेंट सुरू करायला सांगतात, हे कितपत योग्य आहे?
येस. बेसिकली जर तुमचं TSH 2.5च्या पर्यंत, 2.5 to 5च्या आसपास असणं गरजेचं आहे किंवा त्याच्यापेक्षा कमी असणं आणि ते अगदी बॉर्डरलाईन असेल तरीही लगेचच गोळ्या सुरू केल्या जातात. माझं तर प्रामाणिक मत आहे की हे असं बिलकुल करू नये. थोडेफार बदल दिसले की लगेचच ॲलोपॅथीच्या गोळ्या सुरू केल्या जातात. खूप हाय लेव्हलच्या गोळ्या सुरू केल्या जातात, ज्या गोळ्यांचे इटसेल्फ खूप साईड इफेक्ट्स आहेत.
बरोबर.
हे माझं कायमच मत राहतं की जेव्हा तुम्हाला एखाद्या रिपोर्ट्समध्ये काही खूप जास्त ड्रास्टिक व्हेरिएशन्स दिसत असतील, सेकंड ओपिनियन नक्कीच घ्या. तुम्ही जर मेडिसिन्स घेत आहात किंवा तुम्ही कुठल्याही पद्धतीने रिव्हर्सलसाठी सुद्धा ट्रीटमेंट घेत आहात, तर तुम्हाला ते मॉनिटरिंग करणं गरजेचं आहे.
हो.
त्यामुळे सुरुवातीच्या काळात थायरॉईड लेवल्स किमान 3 महिन्यांनी आपल्याला चेक करणं गरजेचं आहे. सो सिम्प्टम्स दिसत नसतील तर तुम्ही नक्कीच टेस्ट करू नका. पण तुमच्या शरीरामध्ये काही बदल दिसत असतील, तुम्हाला काही गोष्टी जाणवत असतील, तर टेस्ट करायला घाबरू नका.
असं म्हणतात की a wrong diagnosis is a first step to a wrong treatment. किती खरं आहे आणि तेवढंच गंभीर सुद्धा. आणि थायरॉइड सारख्या आजाराबद्दल या चुका वारंवार होताना पाहतोय आपण. म्हणजेच ट्रीटमेंट चुकीची सुरू झाली की त्याबद्दलच्या नंतरची जी विशेष सायकल आहे ती कंटिन्युएशनमध्येच चालू राहते. पण हे कुठेतरी थांबणंही तितकंच गरजेचं आहे. म्हणजेच की थायरॉइडबद्दलच्या टेस्ट करायच्या, कधी करायच्या, त्या करायच्या आधी कुठल्या पथ्य पाळणं गरजेचं आहे का, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण ह्या एपिसोडमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी संपदा हुद्देदार. Thyroसंवाद ह्या आपल्या थायरॉइडवरील पहिल्या मराठी पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तुम्हाला माहिती आहे, Thyroसंवाद सुरू करण्याचा आमचा हेतू हाच आहे की लाईफस्टाईल डिसऑर्डर्समुळे जे चेंजेस आपल्या सगळ्यांना फेस करावे लागतात त्यामध्येच थायरॉइड हा सुद्धा एक तेवढाच गंभीर आजार आपण फेस करतोय. पण त्याबद्दल अवेअरनेस क्रिएट करणंही तेवढंच गरजेचं आहे. आपल्यासोबत आहेत Dr Chandrashree Kulkarni, Thyroid Free Foreverच्या संस्थापिका आणि thyroid reversal specialist.
खूप खूप स्वागत doctor Chandrashree.
Thank you. Thank you Sampada.
आत्ता जसं मी म्हणाले आहे तुम्हाला की लोकांना ना माहितीच नाहीये की थायरॉइड डायग्नॉस कसं करायचं किंवा लक्षणं जरी दिसत असतील तरीही सुरुवातीची स्टेप कुठली किंवा पहिलं पाऊल काय घ्यायचंय.
हं, हं. करेक्ट. हं, हं, हं. काय घ्यायचं आहे? ओके.
तर आज मला तिथूनच सुरुवात करायची आहे डॉक्टर.
नक्कीच. <chuckles> हं, हं.
थायरॉइडची लक्षणं जर दिसत असतील, आपण वारंवार एपिसोडमध्ये बोलत आलोय थायरॉइडच्या लक्षणांबद्दल, तर मग पहिल्या टेस्ट कुठल्या करणं गरजेचे आहे किंवा त्या करायच्या आधी कुठली काळजी घेणं अपेक्षित आहे, कुठली पथ्य पाळणं अपेक्षित आहे?
हो, हो, हो. ओके. ओके. येस. सो सगळ्यात आधी टेस्ट कुठल्या करणं गरजेचं आहे.
बरोबर.
सो लक्षणं आपल्याला दिसतायत, तर त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाची टेस्ट आपल्याला करायला लागते ती म्हणजे थायरॉईड फंक्शन टेस्ट.
बरं.
ज्याच्यामध्ये T3, T4 आणि TSH या तीनही हार्मोन्सचं इव्हॅल्युएशन केलं जातं आणि जे हार्मोन्समध्ये चढ-उतार आहेत त्यानुसार आपल्याला राईट डिसिजन घेता येतो की एक्झॅक्ट कुठल्या पद्धतीचा थायरॉईडमध्ये आपण आहोत.
बरोबर.
सो ह्या अगदी बेसिक गोष्ट आहे थायरॉईडच्या दृष्टीने. पण त्याच्या बरोबरीनेच ज्यावेळेला आपल्याला थायरॉईडच्या इतर सिम्प्टम्ससुद्धा दिसत असतात किंवा आपल्याला काही गोष्टींचं डायग्नोसिस करायचं आहे त्या सिम्प्टम्सनुसार, तर त्याच्या बरोबरीने आपल्याला इतरही काही टेस्ट करणं गरजेचं असतं.
बरं.
सो थायरॉईड फंक्शन टेस्टबरोबरच अजून एक महत्त्वाची टेस्ट आपल्याला करणं गरजेचं आहे, ती म्हणजे लिपिड प्रोफाईल. कारण थायरॉईड हार्मोन्सचा खूप महत्त्वाचा रोल आपल्या हार्टच्या कंडिशनवरती सुद्धा असतो.
बरं.
सो कोलेस्ट्रॉल लेव्हल्स काय स्टेजमध्ये आहेत आणि हार्टवरती त्याचा काही परिणाम दिसायला सुरुवात झालेली आहे की नाही, यासाठी आपल्याला ती गोष्ट चेक करणं गरजेचं आहे. त्याबरोबरच HbA1c सुद्धा आपण चेक करणं गरजेचं असू शकतं. कारण जेव्हा हे हार्मोनल इम्बॅलन्स होतो आहे, त्याचा परिणाम आपल्याला पॅनक्रियाजवरती सुद्धा होताना दिसतो आहे. त्याच्यामध्ये जे होणारे इन्फ्लमेशन आहे, त्यामुळं आपल्याला शुगर लेव्हल्समध्ये सुद्धा फ्लक्च्युएशन्स दिसू शकतात.
एक्झॅक्टली.
सो अगदीच फास्टिंग ब्लड शुगर किंवा PP blood sugar check नाही केलं तरी हरकत नाही. पण HbA1c check करून घेणं.
ही ॲव्हरेज शुगर टेस्ट आहे ना?
येस, येस. 3 महिन्याची average blood sugar.
Blood sugar test, right.
Yes, correct.
हां.
So तीही टेस्ट आपण सुरुवातीला जेव्हा आपल्याला काही डिसीजचं डायग्नोसिस करायचं आहे, सो या बेसिक टेस्ट जेव्हा आपण करून घेतो, आपल्याला एक्झॅक्ट कळतं की कुठं प्रॉब्लेम आहे आणि आपल्याला कुठं फोकस करायचं आहे.
बरं.
सो या 3 गोष्टी आपल्याला मॅन्डेटरी आहेत की ह्या आपण बघणं तिथं गरजेचं असू शकतं.
ओके.
त्या व्यतिरिक्त व्हिटॅमिन B12 आणि व्हिटॅमिन D3 हे 2 व्हिटॅमिन्स फार आवश्यक आहेत.
okay.
कारण आपण बघितलं हे सगळे लाईफस्टाईल डिसऑर्डर होण्यामागं न्यूट्रिशनल डिफिशियन्सी हे एक मेजर रूट कॉज आहे.
हो.
आणि जवळजवळ सगळ्याच लोकांमध्ये आपल्याला जे पेशंट्स म्हणून येतात, तर तिथं ही डिफिशियन्सी दिसतेच दिसते.
हल्ली ॲक्चुअली हो.
सो ती किती न्यूट्रिशनल आपल्या शरीरामध्ये रिक्वायरमेंट आहे, हे चेक करण्यासाठी या टेस्ट फार आवश्यक आहेत.
हं. बरं.
कारण जर आपल्याला रूट कॉजवरती काम करायचं आहे, सो तिथून ते डायग्नोसिस होणं आणि त्याच्यावरती आपल्याला योग्य सप्लिमेंट्सची गरज आहे की डाएटवरती कंट्रोल करायचं आहे, हे ठरवणं हे महत्त्वाचं असू शकतं.
हं, हं. हं, हं. बरं. ओके.
सो त्याचबरोबर जेव्हा थायरॉईडचे पेशंट असतात, जे गोळ्याही घेत असतात थायरॉईडच्या, त्यांना या गोष्टींबरोबरच कॅल्शियम लेव्हलसुद्धा चेक करणं गरजेचं आहे.
हं, हं.
कारण कॅल्शियम लेव्हल कमी व्हायचं कारण जे आपण गोळ्या घेत असतो ना, त्याचा साईड इफेक्ट म्हणून आपल्या शरीरातलं कॅल्शियम कमी होतं.
हो. आई गं.
याच्यावरती आपण डिटेल मे बी नेक्स्ट विषयावर एका बोलूया.
हो, एक एपिसोडच होऊ शकतो.
पण <chuckles> ॲक्चुअली सो तिथं आपण ते डिटेल बोलूयात.
हां.
पण नक्कीच कॅल्शियम लेव्हल आपल्याला चेक करणं गरजेचं असतं, कारण थायरॉईडच्या गोळ्यांचे साईड इफेक्ट म्हणून आपल्याला बोनवरती त्याचा परिणाम होताना दिसतो. हाडं वाजणं, कटकट वाजणं असू दे किंवा हाडं ठिसूळ होणं असू दे, नखं तुटणं असू दे.
ठिसूळ होणं.
सो यासारख्या गोष्टींची कमतरता आपल्याला कॅल्शियममधून होऊ शकते.
दिसते.
सो आपल्याला ते डायग्नोसिससाठी आवश्यक आहे ती टेस्टसुद्धा.
ओके.
या व्यतिरिक्त जे काही टाईप्स आपण बघितले, ऑटो इम्युन कंडिशनमधले थायरॉइड्स आहेत, त्याच्यामध्ये अँटी-TPO आणि ATG, anti थायरोपरॉक्सिडेज आणि अँटी थायरोग्लोब्युलिन ह्या दोन टेस्ट करणं गरजेचं आहे. ऑटो इम्युन कंडिशन आपण पाहिली की आपल्याच शरीरातल्या काही सेल्स आपल्या शरीरातल्या T4ला किंवा पर्टिक्युलरली काही चांगल्या सेल्सना मारक ठरत असतात.
हो.
सो ते डायग्नोसिस होण्यासाठी ह्या काही टेस्ट आपल्याला करणं गरजेचं असू शकतं. सो डॉक्टर्स ज्यावेळेला तुमची हिस्ट्री घेणार असतात, काही सिम्प्टम्स आपल्याला दिसणार असतात, त्यानुसार ते तुम्हाला गाईड करतात की ह्या टेस्ट गरजेच्या आहेत की नाहीत. पण basically thyroid function test, lipid profile, HbA1c आणि न्यूट्रिशनल डिफिशियन्सीसाठी व्हिटॅमिन B12 आणि D3 या टेस्ट जरूर पेशंट्सनी करून घ्याव्यात, जेणेकरून आपल्याला राईट डायग्नोसिससाठी मदत होऊ शकते.
D3. उपयुक्त आहेत. ओके. आणि काय काळजी घ्यायची डॉक्टर टेस्ट करायच्या आधी?
येस.
म्हणजे उपाशी पोटी करायच्या आहेत ह्या टेस्ट किंवा गोळी घ्यायची आहे किंवा नाही, याबद्दल काय सांगाल?
करेक्ट. बरोबर, बरोबर. हं, हं. नक्कीच. कारण हाही प्रश्न बरेच जणांचा असतो, की कधी करू आम्ही टेस्ट?
हो ना.
जनरली लिपिड प्रोफाईल जे मी म्हणते की आपल्याला करावं लागणार आहे थायरॉईडसाठी, ते साधारण 12 तासाच्या फास्टिंगनी करावं, ॲक्युरेट रिझल्ट्स येण्यासाठी.
बरोबर.
सो थायरॉईड फंक्शन टेस्ट पण आपण त्याच दरम्यान केलेली बेटर राहतं. ॲक्चुअली खूप जास्त फरक पडत नाही. पण जर राईट डायग्नोसिस आपल्याला हवा आहे, तर साधारण 10 ते 12 तासाचा फास्टिंगमध्ये या टेस्ट आपण करणं गरजेचं आहे.
फास्टिंग.
कारण काही नॉर्मल केसेसमध्ये सुद्धा, म्हणजे पर्टिक्युलरली साधारण रात्री 11 ते सकाळी 5 या वेळेला TSH levels थोड्याशा वाढलेल्या दिसतात. एका रिसर्चमध्ये सिद्ध झालेलं आहे की त्या मे बी आपण ते रिलॅक्सेशन मूडमध्ये असतो, झोपेच्या अधीन असतो त्या पर्टिक्युलर पिरियडमध्ये.
काय कारण?
सो त्यावेळेचे ते हार्मोन्स चेंजेस होताना आपल्याला दिसतात. सो या रिसर्चमध्ये दिसलं आहे आपल्याला की त्या पर्टिक्युलर वेळेमध्ये थायरॉईड लेवल्स किंवा TSH levels तुमच्या थोड्याशा वाढलेल्या दिसू शकतात. सो ती वेळ आपल्याला तीही टाळायची आहे. आणि तसंच संध्याकाळी साधारण 5 ते 8च्या दरम्यान TSH levels low असतात. सो ते फिजिकल कंडिशन्स तुमच्या किंवा इतर तुमच्या एन्व्हायरमेंटल चेंजेस ह्याचा तो परिणाम नक्कीच दिसतो आपल्याला.
ओके.
सो त्याही वेळा आपल्याला टाळायच्या आहेत. आणि खाल्ल्यानंतर जर तुम्ही टेस्ट केली तर TSH थोडंसं एक 5 ते 10 पॉईंट्सचा फरक त्याच्यामध्ये दिसू शकतो.
सो आपल्याला बेटर आहे की 10 ते 12 तासाचं फास्टिंग करून आपण जर या टेस्ट केल्या तर ते व्यवस्थित आपल्याला मिळू शकतं.
फास्टिंग. हे जे वेळेचं गणित तुम्ही सांगितलं हे पूर्णपणे नवीन आहे बरं का.
हं, हं. Yes. <laughs> नक्कीच.
Thank you so much for that. डॉक्टर, अजून एक असं म्हणतात T3 आणि T4 आणि फ्री T3 आणि T4 ह्यामध्ये काय फरक आहे?
हां. हं, हं. येस. करेक्ट. हा पण प्रश्न खूप छान विचारलास. कारण बऱ्याच लोकांना माहितीच नसतं, की हे काय आहे?
नाही.
म्हणजे फ्री T3, T4 माहिती पण नसतं अजिबातच.
बरोबर.
सो जनरली आपण चेक करताना T3, T4, total T3, T4 आणि TSH हे चेक करत असतो.
हो.
सो जेव्हा आपण थायरॉईडचे पेशंट नाही आहे, रिसेंटली काही सिम्प्टम्स दिसत आहेत, सो बेसिकली ह्या टेस्ट आपल्याला करायला लागतात.
हो.
पण फ्री T3, T4 म्हणजे काय असतं? ॲक्चुअली ॲक्टिव्ह T3 किती आहे आणि ॲक्टिव्ह T4 किती आहे आपल्या शरीरामध्ये, हे डायग्नोसिस करण्यासाठी T3, free T3, T4 ही टेस्ट आपण करतो.
बरं.
काय फरक आहे? सो फ्री T3, T4, TSH जे आपण म्हणतो आहोत, त्याच्यामध्ये जो तो मॉलिक्यूल असतो प्रोटीनचा, तो ॲक्टिव्हली आपल्या शरीरामध्ये किती काम करतो आहे, हे आपल्याला त्या टेस्टमधनं डायग्नोसिस होतं. आणि टोटल T3 किंवा T4साठी ओव्हरऑल आपल्या शरीरामध्ये त्या प्रोटीनशी बाइंड असलेले कंटेंट अल्ब्युमिन आणि ग्लोब्युलिन किती आहे, यानुसार T3, T4, total T3, T4 हे लक्षात येत असतं. सो कुणी करायची फ्री T3, T4 test? जेव्हा आपण ट्रीटमेंटमध्ये आहोत, सिग्निफिकंट आपल्याला रिझल्ट्स दिसत आहेत, आपल्या शरीरामध्ये सिम्प्टमॅटिक रिव्हर्सल दिसतं आहे आणि आपल्याला एक्झॅक्ट आपल्या थायरॉईडची कंडिशन जाणून घ्यायची आहे with medicine or without medicine.
जाणून घ्यायची.
आपल्याला थायरॉईडच्या ट्रीटमेंटचे इव्हॅल्युएशन करायचं आहे. त्यावेळेला फ्री T3, T4, TSH करणं गरजेचं आहे. जे केल्यानंतर आपल्याला ॲक्टिव्ह मॉलिक्युल्स एक्झॅक्टली किती आहेत आणि शरीर आपलं आतून रिकवर झालेलं आहे का, हे आपल्याला त्याच्यातून आपण जाणून घेऊ शकतो.
जाणून घेऊ शकतो. ओके. आणि डॉक्टर, आता हल्ली आपण बघतोय की गुगल बाबाचं फॅड खूप वाढलेलं आहे.
हं, हं, हं. हो, हो, हो.
ओके. सो कुठलीही लक्षणं दिसली तर आधी आपण एकतर गुगल करतो आणि गुगलनी जर सांगितलं की तुम्ही ह्या टेस्ट घरी पण करू शकता, तर थायरॉइडसाठी असे काही होम व्हेरिएशन किट्स अवेलेबल आहेत का आणि कितपत योग्य आहेत घरी चेक करणं थायरॉइड?
हो, हो. ओके. टेस्ट करणं.
हां.
नाही, म्हणजे डायबिटीससाठी ते मशीन्स अवेलेबल असतात, की घरी आपण शुगर चेक करू शकतो.
येस. येस.
पण थायरॉईड टेस्ट करण्याचं तसं कुठलंही मशीन तसं अवेलेबल नाही, की आपण घरी टेस्ट करू शकू.
हो.
त्यामुळे शक्यतो ही कंडिशन येत नाही, की घरच्या घरी आपण काही चेक केलं आहे आणि आपण काही त्याच्यावरती ट्रीटमेंट करतोय किंवा उपचार करतो आहोत. सो तसं शक्यतो होत नाही. प्रॉपर आपल्याला लॅबमध्ये जाऊनच ब्लड टेस्ट करणं गरजेचं असतं आणि त्यानुसारच पुढची प्रोसेस आपण करू शकतो.
ओके. आणि ह्यामध्ये असं आहे का की एकच लॅब जी आहे आपण सुरुवातीला जी निवडलेली आहे तीच कंटिन्युएशनमध्ये ठेवायची, म्हणजे जे काही चेंजेस आपल्याला दिसत असतील तर त्यामध्ये आपल्याला फरक लक्षात येईल असं काही?
हं, हं. हं, हं, हं. हां, आहे. हं, हं, हं. येईल. ओके. सो शक्यतो आपल्याला एकच लॅबमध्ये चेक करणं फार गरजेचं आहे, कारण लॅब टू लॅब हे व्हेरिएशन्स दिसतात. तुमचे फक्त थायरॉईडच्याच नाही तर इतर जे काही तुम्ही टेस्ट कराल त्याच्यामध्येही त्या त्या लॅबच्या पॅरामीटर्सनुसार थोडेफार चेंजेस दिसतात.
इतर टेस्टच्या बाबतीतही.
सो मोस्टली आपण एकच लॅब मध्ये टेस्ट करत राहणं, आपल्याला जर मॉनिटर करायचं आहे तर ते जास्त चांगलं आहे. पण ऑथेंटिक लॅब शक्यतो बघा. NABL through proper त्यांनी सांगितलेले काही पॅरामीटर्स आहेत, त्यानुसार चेक करणाऱ्या लॅब्स, मी आता नावं इथं नाही सांगू शकत, पण ती चेक करून घेणंच तुम्ही गरजेचं आहे.
हरकत
पण काही कंडिशन्समध्ये तुम्ही सतत एकाच लॅबमध्ये चेक करत आहात, कॉन्स्टंटली रिपोर्ट्स नॉर्मल येत आहेत आणि सडन एखाद्या वेळेला तुमच्या टेस्टमध्ये खूप व्हेरिएशन्स दिसत आहेत, खूप लो किंवा खूप जास्त. सो अशा वेळी पटकन कुठलंही डिसिजन घेण्यापेक्षा किंवा ट्रीटमेंटमध्ये चेंज करण्यापेक्षा सेकंड ओपिनियन घेणं गरजेचं आहे. तुम्ही सेकंड कुठल्या दुसऱ्या लॅबमध्ये या टेस्ट करून घेणं गरजेचं आहे फॉर राईट डायग्नोसिस. किंवा एखाद्या वेळेच्या त्या लॅबच्या कंडिशननुसार त्या रिपोर्ट्समध्ये व्हेरिएशन्स असतील तर त्यानुसार तुम्ही गोळ्या औषधांचे डोस पटकन कमी जास्त करणं अपेक्षित नाही आहे आपल्याला, त्याचा शरीरावर वाईट परिणाम होऊ शकतो. सो असं काही आढळलं तरच तुम्ही दुसऱ्या लॅबमध्ये टेस्ट करून घेणं गरजेचं आहे.
टेस्ट करणं गरजेचं आहे किंवा सेकंड ओपिनियन घेणं गरजेचं आहे.
सेकंड ओपिनियन घेणं गरजेचं आहे.
डॉक्टर, मला सांगा की आयुर्वेदामध्ये थायरॉइडच्या अशा वेगळ्या काही उपचार पद्धती सांगितलेल्या आहेत का?
हं, हं. येस, थायरॉईडसाठी खरं तर ॲलोपॅथीपेक्षा आयुर्वेदावरती मी नक्कीच भर द्यायला सांगणार आहे. कारण डायग्नोसिस जरी थोड्या वेगळ्या पद्धतीने होत असलं, कारण आयुर्वेदामध्ये थायरॉईड असा काही आजार सांगितला नाही आहे. आयुर्वेदामध्ये त्याला एकतर गलगंड किंवा गंडमाला, जो थायरॉईडचा एक प्रकार आहे गॉयटर, त्या एका प्रकाराबद्दल आयुर्वेदामध्ये डिटेल सांगितलं गेलेलं आहे. पण जे सिम्प्टम्स आपल्याला दिसत आहे, जो एक्झॅक्ट पॅथॉलॉजी आपल्या शरीरामध्ये घडते आहे, ती जाणून घेण्यासाठी आणि त्याच्यावरती काम करण्यासाठी आयुर्वेदिक काही थेरपीज किंवा अगदी छोट्या-छोट्या रेमेडीजसुद्धा खूप जास्त चांगल्या पद्धतीने मदत करताना दिसतात. डायग्नोसिस म्हटलं तर आपल्याला त्याच्यासाठी काही ब्लड टेस्ट किंवा अशा पद्धतीने आपण आयुर्वेदामध्ये ते चेक नाही करू शकत. आयुर्वेदामध्ये कफ, पित्त, वात, तुमचा दोषांमध्ये काय परिणाम दिसतो आहे त्यानुसार ते डायग्नोसिस केलं जातं.
दोषांवर सगळं.
पर्टिक्युलरली आयुर्वेदानुसार कफ आणि वात दोष दृष्टी दिसते आपल्याला थायरॉईडमध्ये आणि त्या पद्धतीचे सिम्प्टम्स दिसायला लागले तर आपण त्याच्यावरती आयुर्वेदिक गोष्टींचा उपयोग करणं गरजेचं असतं.
गरजेचं आहे. ओके. जनरली असं पाहिण्यात येतं की हल्ली, म्हणजे मला ब्लेम नाही करायचं कोणालाही, पण थायरॉइड टेस्ट जरी नॉर्मल आले आहेत तरीही डॉक्टर ट्रीटमेंट सुरू करायला सांगतात.
हं, हं, हं. हं, हं. येस.
हे कितपत योग्य आहे?
<chuckles> येस, ॲक्चुअली खूप पेशंट्स मला असे दिसतात की अगदी नॉमिनल थायरॉईडच्या रिपोर्ट्समध्ये वाढ झालेली असते. म्हणजे बेसिकली जर तुमचं TSH 2.5च्या पर्यंत, 2.5 टू 5च्या आसपास असणं गरजेचं आहे किंवा त्याच्यापेक्षा कमी असणं आणि ते अगदी बॉर्डरलाईन असेल तरीही लगेचच गोळ्या सुरू केल्या जातात. माझं तर प्रामाणिक मत आहे की हे असं बिलकुल करू नये, कारण शरीरामध्ये काहीतरी सिच्युएशनल गोष्टींमुळे हे बदल दिसत असतात. सो त्याला नॅचरली कंट्रोल करण्याचे काही उपाय आहेत का नैसर्गिकरित्या, किंवा पहिला प्रेफरन्स आपल्याला हर्बल प्रॉडक्ट्स किंवा होमिओपॅथिकसुद्धा हरकत नाही आहे, अशा गोष्टींकडे दिला पाहिजे की त्याचे काही साईड इफेक्ट्स आपल्याला शक्यतो होऊ नयेत. पण जनरली ते होताना दिसत नाही आहे. थोडेफार बदल दिसले की लगेचच ॲलोपॅथीच्या गोळ्या सुरू केल्या जातात, खूप हाय लेवलच्या गोळ्या सुरू केल्या जातात, ज्या गोळ्यांचे इटसेल्फ खूप साईड इफेक्ट्स आहेत. सो आपल्याला जर कंट्रोल मिळवायचा आहे, काही गोष्टींवरती आपल्याला काम करायचं आहे, सो डायरेक्टली मोठा जंप घेण्यापेक्षा शरीराला नॅचरल रिकवर होण्यासाठी काही गोष्टींचा यूज करणं फार गरजेचं आहे.
छोटे छोटे बदल लाईफ लॉंग तुम्हाला सोबत करतील.
छोटे छोटे बदल नक्कीच. खूप खूप चांगला प्रश्न तू विचारलास, कारण खूपदा मी जेव्हा वेबिनार घेत असते त्यावेळेला सुद्धा बरेच पेशंट्सचे मला तिथं कमेंट्स असतात की मॅडम, आमचे थायरॉईड लेवल्स थोडेसे वाढलेत आणि आम्हाला 50ची गोळी सांगितली, 75 mcची गोळी सांगितली, तर आम्ही काय करावं? सो माझं त्यांना प्रामाणिक मत असतं की तुम्ही ॲलोपॅथीच्या गोळ्या सुरू केलेल्या नसाल तर thyroid free forever फक्त तुमच्यासाठी आहे, अगदी तुमच्यासाठी आहे. कारण छोट्या छोट्या लाईफस्टाईल मॉडिफिकेशननी सुद्धा आपण त्या डिसीजमध्ये जाण्यापासून परावृत्त होऊ शकतो आणि त्याला रिव्हर्सल मिळवू शकतो.
डॉक्टर, थायरॉइड च्या संदर्भात फॉल्स पॉझिटिव्हचा अनुभव घेतलाय का?
फॉल्स पॉझिटिव्ह अशी कंडिशन नाही शक्यतो दिसत. म्हणजे लॅबमध्ये काही प्रॉब्लेम असेल तरच खूप ड्रास्टिक चेंजेस आपल्याला दिसतात.
दिसतात.
सो हे माझं कायमच मत राहतं की जेव्हा तुम्हाला एखाद्या रिपोर्ट्समध्ये काही खूप जास्त ड्रास्टिक व्हेरिएशन्स दिसत असतील, सेकंड ओपिनियन नक्कीच घ्या. सो अशा फॉल्स पॉझिटिव्हकडे आपण जाणार नाही किंवा रॉंग डायग्नोसिस करून आपण रॉंग ट्रीटमेंटमध्ये जाणार नाही. आणि पर्टिक्युलरली फॉल्स पॉझिटिव्ह ही टेस्ट आपण थायरॉईडच्या बाबतीत जर म्हटलं तर T3, T4, TSHच्या बाबतीत आपल्याला फारसं त्याच्यामध्ये दिसत नाही, पण थायरॉईड कॅन्सरच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीने मिसडायग्नोसिस म्हणायला हरकत नाही, ते होऊ शकतं की थोडीशी सिस्ट आहे थायरॉईड ग्लँडला, एखादी स्वेलिंगमुळं मग किंवा इन्फ्लमेशनमुळे ती गाठ दिसते आहे.
झालेलं आहे.
अशा केसेसमध्ये ते मिसडायग्नोसिस होऊ शकतं की ती गाठ थायरॉईडची आहे की काय, म्हणजे जस्ट नॉर्मल आहे की कॅन्सर्स आहे. बेनिग्न आणि मॅलिग्नंट अशा ज्या दोन सेल्स असतात, तर मॅलिग्नंट सेल्स आपण कॅन्सरस म्हणतो. सो तिथं आपल्याला ते मिसडायग्नोसिस होऊन ती फॉल्स पॉझिटिव्ह टेस्ट आपण म्हणून कॅन्सर डिटेक्ट होण्याची शक्यता खूप जास्त असते. सो प्रिकॉशन आपल्याला व्यवस्थित घ्यायला लागेल आणि योग्य पद्धतीची टेस्ट करून योग्य डॉक्टरांकडून ते त्याचं इंटरप्रिटेशन करणं गरजेचं आहे.
उपचार करणं. राईट. आणि थायरॉइडमध्ये हे झालं फॉल्स डायग्नोसिसचं.
येस.
आणि मिसडायग्नोसिसबद्दल काय सांगाल? म्हणजे जनरली लक्षणं जर दिसली, इरेग्युलर पाळी किंवा चिडचिडेपणा किंवा ह्यातनं मिसडायग्नोस होऊ शकतं का थायरॉइडचं?
हं, हं, हं. हो, हो. होऊ शकतं. नक्कीच होऊ शकतं.
होऊ शकतं. ओके.
कारण आपण कायम बघतो आहोत, की हे हार्मोनल इम्बॅलन्समुळे होणाऱ्या गोष्टी आहेत आणि PCOD आणि थायरॉईडचे सिम्प्टम्स खूपदा सेम आहेत.
हो, अगदी.
सो तिथं मात्र हा प्रॉब्लेम आपल्याला नक्कीच जाणवू शकतो, की आहे एखादा डिसीज आणि आपण वेगळ्याच गोष्टीच्या मागं लागतोय, त्याचं चेकअप करतो आहोत आणि ते आपल्याला आहे का हे डायग्नोसिस करायला जातो आहोत.
हो.
सो पहिल्यांदा सिम्प्टम्स जरी आपल्याला दिसत असतील, तरी त्याच्या रूट कॉजपर्यंत जाणं गरजेचं आहे. एक्झॅक्ट कुठल्या सिस्टीममध्ये प्रॉब्लेम दिसतोय, कुठले हार्मोन्स आपल्याला डिस्टर्ब झालेले दिसत आहेत आणि प्लस ह्या ब्लड टेस्ट यानुसार एक्झॅक्ट आपण कुठल्या डिसीजमध्ये आहोत, ते समजून घेऊन त्याच्यावरती आपल्याला काम करणं गरजेचं आहे.
योग्य डायग्नोसिस, योग्य उपचार.
योग्य डायग्नोसिस, योग्य उपचार.
एवढं सोपं सोपं समीकरण आहे हे.
अगदी, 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 अगदी नक्की.
अगदी.
<chuckles> हं, हं.
मला हे सांगा, थायरॉइड डायग्नोस उशिरा का होतं? काय कारण असू शकते?
येस. पहिलीच गोष्ट आहे की सिम्प्टम्स काही दिसतात त्याच्याकडं इग्नोरन्स असतो, की लक्षच दिलं जात नाही. अगदी छोट्या-छोट्या गोष्टींमध्ये होणारे बदल आपल्या मानसिकतेमध्ये किंवा शारीरिकदृष्ट्याही आपल्याला दिसत असतात. पण जसं की मग hair fall, skin dryness particular अगदी लक्षात येणारी सुद्धा सिम्प्टम्स आपल्याला दिसत असतात. आणि बरेचदा स्त्रियांमध्ये हा जास्त पद्धतीने दिसतो. सो त्या त्याच्याकडे दुर्लक्षच करत असतात किंवा स्वतःला होणारा त्रास आहे, होणारे सिम्प्टम्स आहेत, त्याला इग्नोर करतात आणि आज नको उद्या आपण टेस्ट करू किंवा एक भीती पण असते की मला काही आजार होणार नाही, म्हणजे टेस्ट केली तर मला काहीतरी आजार होईल, याही मानसिकतेत बरेच जण असतात.
आजचं उद्या.
सो सिम्प्टम्स दिसत नसतील तर तुम्ही नक्कीच टेस्ट करू नका. पण तुमच्या शरीरामध्ये काही बदल दिसत असतील, तुम्हाला काही गोष्टी जाणवत असतील, तर टेस्ट करायला घाबरू नका. बरेचदा आता लोकांना वाटतं की हे खूप फॅड झालेलं आहे आणि टेस्टमध्ये काहीतरी प्रॉब्लेम्स दिसतात आणि आम्हाला आजारी पाडलं जातं, मग आम्हाला गोळ्या दिल्या जातात. सो काही पद्धतीने हे खरं पण आहे. हे असं काही ठिकाणी होताना दिसतं आहे. पण तुमच्या शरीरामध्ये त्रास होत असताना तुम्ही त्याला इग्नोर करत असाल, तर ती मात्र खूप मोठी चूक होऊ शकते. सो ते म्हणतात ना की precaution is better than cure. So तुम्हाला जर त्रास दिसत असेल तर प्रिकॉशन घ्या. तुम्ही टेस्ट करून बघा, नॉर्मल असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. थोडेफार बदल दिसत असतील आपल्याला लगेच त्याच्यावरती काम करता येऊ शकतं.
अगदी परफेक्ट. मला हे सांगा की असा एखादा अनुभव तुम्हाला आलाय का की एखाद्या पेशंट्सचे रिपोर्ट्स हे सातत्याने नॉर्मल आलेले आहेत, ओके, पण अचानक काहीतरी उलथापालथ झालेली आहे आणि त्यांचे रिपोर्ट्स अगदीच वेगळे आलेले आहेत.
हं, हं. येस. हो. हं, हं, हं. वेगळे आलेले आहेत.
तर ह्याची कारणं काय असू शकतील?
येस. हे होतं. हे बरेचदा हां.
आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की ते जर व्यवस्थित सगळं पथ्य पाणी पाळत असतील तर.
हं, हं, हं. तरी पण हे असं का होतं आहे?
तरी पण असं का होतं?
येस. सो कसं आहे, काही गोष्टी आपल्या तुम्ही डाएट तुम्ही छान करता आहात, सगळ्या गोष्टी फॉलो करता आहात. पण काही सिच्युएशन्स अशा असतात किंवा एखाद्या वेळेस तुमच्या काही डाएटमध्ये बदल झाला असेल किंवा तुम्ही काही पद्धतीचे मेडिसिन्स घेत असाल आणि त्या दरम्यान तुम्ही टेस्ट करत असाल, तर हे बदल नक्कीच होऊ शकतात.
बरोबर.
जसं की डाएटमध्ये आपल्याला माहिती आहे सोया प्रोडक्ट्स किंवा क्रुसिफेरस व्हेजिटेबल्स जे कोबी, फ्लॉवर, ब्रोकोली आणि पालक आपण सांगतो आहोत.
हं, हं. हो.
असे पदार्थ आपल्या आहारामध्ये जास्त आलेले असतील, पर्टिक्युलर आपण टेस्ट करतोय त्यावेळेला किंवा स्ट्रेसच्या बाबतीत तर आहे, सिच्युएशनल स्ट्रेस.
हं, हं. त्यावेळेला. हो.
तुम्ही एखाद्या नॉर्मल आयुष्य जगता आहात, पण अशी कुठलीतरी एखादी घटना घडते आहे, सडन एखादा ॲक्सिडेंट असेल, घरात कोणाची झालेली डेथ असेल, सो एकदम तो येणारा स्ट्रेस असतो, त्यावेळेला जर तुम्ही टेस्ट केल्या TSH तर ते वाढलेलं असू शकतं.
हं, हं. ओके.
आणि काही पद्धतीचे मेडिसिन्स जर तुम्ही घेत असाल, पर्टिक्युलरली इमोशनल गोष्टींसाठी किंवा अँटी डिप्रेसंट आपण ज्याला म्हणू किंवा हार्टच्या दृष्टीने काही मेडिसिन्स आपले चालू असतील, लिथियमसारखे काही मेडिसिन्स आपल्याला सुरू असतील, पेनकिलर्ससुद्धा काही आपण घेत असू, तर त्यावेळेला सुद्धा TSH वाढलेल्या असू शकतात.
हं, हं. ओके. ओके. बरं.
पर्टिक्युलरली काही इन्फेक्शन्स असतील, व्हायरल इन्फेक्शन म्हणायला हरकत नाही आहे, ताप, सर्दी, खोकला असेल तर त्यावेळेला सुद्धा TSH वाढलेलं असू शकतं.
ओके.
सो बेटर आहे की या काही कंडिशन्स असतील तर तुम्ही टेस्ट करू नका.
हं, हं.
त्याने रॉंग डायग्नोसिस होऊ शकतं किंवा रॉंग रिपोर्ट्स येऊ शकतात.
पण डॉक्टर, इतर आजारांच्या हे औषधं किंवा हे मेडिसिन्स चालू असताना ह्या टेस्ट केल्या तर एवढा गंभीर परिणाम किंवा एवढे चेंजेस दिसू शकतात?
हं, हं, हं. हं, हं. पर्टिक्युलर सगळ्याच मेडिसिननी नाही होत.
नाही होत. ओके.
जसं ज्याच्यामध्ये काही स्टिरॉइड्स आहेत किंवा मी जसं म्हणजे अँटी डिप्रेसंट आहेत, इन्सोमनियासाठी, झोपेसाठी तुम्ही काही मेडिसिन्स घेत आहात.
हं, हं. हं, हं. हं, हं.
सो त्यावेळेला मग तुम्ही टेस्ट करायची असेल तर ही मेडिसिन्स तात्पुरती बंद करा. 2-3 दिवस तुम्ही मेडिसिन स्टॉप करा आणि त्यानंतर तुम्ही रिपोर्ट चेक करा. जर अशा पद्धतीची मेडिसिन सुरू असतीलच आणि ती कंटिन्युअसली घ्यावी लागणार असतील, ती आपल्याला बंद नसणार आहेत करता येणार पूर्णतः.
ओके. हं, हं. अगदी. हो, हो, हो.
सो मग आपण टेस्टच करायच्या नाहीत का? तर तसं नाही. 2 ते 3 दिवस तुम्ही ती मेडिसिन्स बंद करा, मग टेस्ट करा. टेस्ट केल्यानंतर तुम्ही मेडिसिन्स पुन्हा सुरू करा, जेणेकरून TSHवरती तुम्हाला त्याचा रॉंग इम्पॅक्ट दिसणार नाही.
बरं. दिसणार नाही. ओके.
अजून एक कंडिशन पेशंट्स बरेचदा विचारतात की पिरियड्समध्ये आम्ही टेस्ट कराव्या की नाही.
हं.
सो शक्यतो पिरियड्समध्ये पण टेस्ट करणं टाळलेलं बेटर आहे.
बरं.
फारसा फरक नाही पडत पिरियड्सचा, जसं आता बाकीच्या गोष्टींचा मी सांगितला.
हो.
पण तरीही थोडंसं अनइझी फील होत असतं पेशंटला, माइल्ड पेन असतं, बॉडी पेन किंवा ॲबडॉमिनल पेन.
हो.
सो अशा कंडिशनमुळं TSH वाढलं आहे असं आपल्याला तिथं नको दिसायला.
हं, हं. बरं.
सो शक्यतो पिरियड्स झाल्यानंतर तुम्ही 2-3 दिवसानंतर टेस्ट करायला हरकत नसते.
ओके. आणि थायरॉईड पेशंटनी थायरॉईडच्या टेस्ट कधी रिपीट करणं गरजेचं आहे?
येस, खूप चांगला प्रश्न आहे, कारण हाही खूप लोकांना माहितीच नसतं की मला टेस्ट करायची गरज आहे का आणि कधी रिपीट करू मी.
<chuckles> बरोबर. बरोबर.
तर गोळ्या आपल्याला चालू असतात. सुरुवातीला जेव्हा थायरॉईड डिटेक्ट होतो, अगदी 3-3 महिन्यांनी ब्लड टेस्ट केल्या जातात आणि काही जे वर्षानुवर्ष मेडिसिन्स घेणारे पेशंट्स बघते मी, अगदी 15 वर्ष, 20 वर्ष. सो असे पेशंट्स कंटिन्युअसली आहेत तीच मेडिसिन्स घेत राहतात, टेस्ट करतच नाहीत.
बरोबर.
सो हे चुकीचं आहे.
ओके.
तुम्ही जर मेडिसिन्स घेत आहात किंवा तुम्ही कुठल्याही पद्धतीने रिव्हर्सलसाठी सुद्धा ट्रीटमेंट घेत आहात, तर तुम्हाला ते मॉनिटरिंग करणं गरजेचं आहे.
हो.
त्यामुळे सुरुवातीच्या काळात थायरॉईड लेवल्स किमान 3 महिन्यांनी आपल्याला चेक करणं गरजेचं आहे आणि त्यानुसार मेडिसिनचा डोस ॲडजस्ट करणं महत्त्वाचं आहे.
बरं. ओके.
त्यानंतर जेव्हा तुमचे रिपोर्ट्स नॉर्मल येतात, स्टेबल व्हायला लागतात, त्यानंतर मग साधारण 1 ते 1.5 वर्षानंतर तुम्ही 6-6 महिन्यांनी त्या टेस्ट रिपीट करणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेला तुम्ही मेडिसिन मुक्त होणार आहात किंवा थायरॉईड फ्री होणार आहात, त्यावेळेला किमान वर्षातून एकदा हे बेसिक रुटीन चेकअप आपण म्हणतो.
रिव्हर्सलच्या फेजला आल्यावर. ओके.
येस, त्यावेळेला ते चेक करत राहणं गरजेचं आहे. कारण बरेचदा पेशंट त्याही मानसिकतेत येतात की चला मी आता डिसीज फ्री झालेलो आहे आणि आता मला काही गरज नाही आहे.
ओके.
तर तसंही नाही. तर तुमच्या शरीरामध्ये तो डिसीज होऊन गेला आहे, तुम्ही पर्टिक्युलरली सगळी पथ्य पाळता आहात, तरीही ते मॉनिटरिंग गरजेचं आहे. पुन्हा ते काही चेंजेस दिसले आपल्याला त्या टेस्टमध्ये, तर नॅचरल काही गोष्टी वापरून आपल्याला त्याच्यातून रिव्हर्सल मिळवता येतं. पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर एकदम खूप जास्त लेवल्स वाढल्या की पुन्हा आपल्याला मेडिसिन सुरू करावे लागू शकतात.
बरोबर.
त्यामुळं ही गोष्ट फार महत्त्वाची नक्कीच आहे.
ओके.
आणि गोळी घेत असताना सुद्धा तो एक प्रश्नाचं उत्तर मगाशी मी तुम्हाला इथे ॲड करावंसं वाटतंय की प्रिकॉशन कुठल्या आहेत त्या.
हो, हो, हो.
सो गोळी घेतल्यानंतर आम्ही टेस्ट करायच्या की गोळी न घेता टेस्ट करायची, हाही एक प्रश्न बरेचदा पेशंटमध्ये असतो.
हो, हो, बरोबर आहे.
सो जनरली गोळी तुम्ही घेऊन टेस्ट करणं बेटर आहे, कारण विथ मेडिसिन तुमचे रिपोर्ट्स काय आहेत हेच तर आपल्याला मॉनिटर करायचं आहे.
बरं. मॉनिटर करायचं.
सो एव्हरी टाईम भले आपण डोस जेव्हा कमी करणार आहोत, त्या कमी डोसमध्ये तुमचे थायरॉईड लेवल्स किती राहणार आहेत हे आपण जाणून घेऊ शकतो.
ओके.
तसंही डायरेक्टली तुम्ही जी गोळी घेत असता त्याचा परिणाम आपल्या शरीरामध्ये साधारण तो 24 आवर्सपर्यंत होत असतो.
हो.
सो एखाद्या दिवशीची गोळी तुमची स्किप झाली, तुम्ही घेतली नाही आहे म्हणून डायरेक्ट खूप मोठा परिणाम होतो, खूप TSH level वाढतात असं होत नाही.
बरोबर.
पण बेटर आहे की मेडिसिन तुम्ही जे घेत आहात ते घेऊन तुम्ही टेस्ट करणं गरजेचं आहे.
खूप खूप धन्यवाद. आजच्या एपिसोडमध्ये बऱ्याचशा गोष्टींवर प्रकाश टाकलाय, कारण डायग्नोसिसबद्दल एवढी माहिती असणं गरजेचं म्हणजे नाहीये, लोक लक्षच देत नाहीत या सगळ्या गोष्टींकडे.
येस. नाही आहे लोकं. बरोबर.
आणि आजचे महत्त्वाचे मुद्दे होते, जसा वेळेचा मुद्दा होता किंवा गोळी घेऊन टेस्ट केलेल्या कधीही बेटर आहेत किंवा कधी रिपीट करणं गरजेचं आहे टेस्ट, ह्या सगळ्या गोष्टी.
हो. बेटर.
खूप खूप धन्यवाद या सगळ्या नॉलेजसाठी.
<chuckles> Yes, thank you.
So आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. Doctor Chandrashree Kulkarni thyroid free forever हे आमच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि ते सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण ह्या यूट्यूब चॅनलवर आम्ही घेऊन येणार आहोत थायरॉइड संबंधीचे वेगवेगळ्या विषयांवरच्या चर्चा.
पण थांबा, एकच मिनिट थांबा, हेल्थ टिप अजून बाकी आहे. Doctor Chandrashree, over to you.
Yes. So test करायला बिलकुल घाबरू नका. मला माहिती आहे की कारण थोडंसं जे काही आत्ता सिनारिओ आपण बघतो आहोत, रॉंग डायग्नोसिस होते, रॉंग टेस्ट होत आहेत. पण टेस्टच आपल्याला तुमची हेल्थ कंडिशन कशी आहे आत्ता सध्याची हे सांगू शकणार आहेत आणि त्यानुसारच तुमची पुढची ट्रीटमेंट अवलंबून असणार आहे. त्यामुळं बेटर आहे की टेस्ट करा आणि योग्य पद्धतीच्या ट्रीटमेंटमध्ये राहा. Thank you.